आली आषाढी एकादशी, दिंड चालल्या पंढरीशी. आली आषाढी एकादशी, दिंड चालल्या पंढरीशी. नमन माझे त्या प्रत्येक पायाला, नमन माझे त्या प्रत्येक पायाला, जे निघाले विठुरायाच्या भेटीला, जे निघाले विठुरायाच्या भेटीला. आली आषाढी एकादशी, दिंड चालल्या पंढरीशी. आली आषाढी एकादशी, दिंड चालल्या पंढरीशी. जनाई सखुबाई घाई घाई अंगण सारी, जनाई सखुबाई घाई घाई अंगण सारी. चला जाऊया ग आषाढीच्या वारी, चला जाऊया ग आषाढीच्या वारी. आली आषाढी एकादशी, दिंड चालल्या पंढरीशी. आली आषाढी एकादशी, दिंड चालल्या पंढरीशी.